माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त मलईदार तांदळाची खीर. खूपच स्वादिष्ट अशी ही खीर इथे तयार होते. तर सगळ्यात आधी इथे अर्धी वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तो स्वच्छ 3 वेळा धुवून घ्यायचा. तांदूळ इथे आपण कोणताही घेऊ शकतो. आता 3 वेळा तांदूळ धुवून घेतलाय आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून जास्तीचं काही पाणी असेल तर ते निथळून जाईल. 5 मिनिटांनी एक कढई घ्यायची आणि त्यामध्ये सगळे तांदूळ हे घालायचे आहेत आणि 3 ते 4 मिनिटांसाठी हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. ते कोरडे करून घ्यायचे आहेत, कारण आपण मिक्सरला फिरवणार आहोत. ओले तांदूळ मिक्सरला फिरवले तर त्याचा लगदा होऊ शकतो. त्यामुळे असे कोरडे करूनच आपल्याला हे तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. अवघ्या 4 मिनिटात तांदूळ अगदी सुके खटखटीत होतात. आता इथे छान कोरडे झालेत. गॅस बंद करून थंड करून घेतलंय. मिक्सरमध्ये सगळे तांदूळ काढून घ्यायचे आणि पल्स मोडवर याला रवाळ टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घ्यायचं. तूप तापलं की यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे. ड्रायफ्रुट्स देखील आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रुट्स इथे आपण घेऊ शकतो. मिनिटभरासाठी तुपावर परतवून घ्यायचं आणि नंतर जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले तांदूळ आहेत ते यामध्ये घालायचे. आता हे तांदूळ देखील 3 ते 4 मिनिटांसाठी तुपावर व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. तांदूळ जितके छान परतवू ना तितकीच आपल्या खीरची लज्जत अजून वाढते. या स्टेजला इथे मी 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर ॲड करते. तर ही अगदी ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही सुरुवातीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स अजून वाढवले तरी चालतील. आता साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी इथे मी परतवून घेतलेत सगळे तांदूळ. आता इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपण राईस शिजवून घेतो ना त्या पद्धतीने हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. अर्धी वाटी तांदळासाठी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलंय आणि याला आता एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की गॅस अगदी लो करून कमी गॅसवरती इथे झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटात आपला तांदूळ अगदी छान इथे शिजला जातो. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालते. या प्रमाणात ना 4 ते 5 माणसं आरामात वाटीभर खीर खातात. तर इथे आता गुठळ्या काही असतील तर त्या मोडून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायचं. साखरेचं प्रमाण आता अर्धी वाटी तांदूळ होते त्यामुळे 1 वाटी इथे साखर घातलेली आहे मी. चाखून बघायचं, वरनं गरज वाटली तर थोडेसे 2 ते 3 चमचे साखर इथे आपण वाढवू शकतो. मी इथे 3 चमचे एक्स्ट्रा साखर अजून घेतलेली आहे. त्याचबरोबर केशराच्या काड्या घातल्यात आणि मस्त उकळी आले. थोडंसं दूध देखील आपलं आटलं गेलंय. शेवटी मी इथे वेलची जायफळ पूड घातलेली आहे आणि मस्त केशराचा रंग इथे उतरलेला आहे. गॅस बंद करून घेते आणि 2 तासांनी झाकण काढून आपण पाहूयात मस्त आपली मलईदार अशी खीर इथे तयार झालेली आहे. खूपच भारी ही खीर आपली तयार होते. तर एकदा नक्की करून पहा. आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी ही खीर नक्की करा, खूपच भारी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.